मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण अंतर्गत जे प्रशिक्षणार्थी होते त्यांचा कालावधी आता संपलेला आहे. तो कालावधी वाढवून मिळावा व त्यांना सेवेमध्ये कायमस्वरूपी करावं यासाठी ह प ब तुकाराम बाबा महाराज हे आंदोलन करत आहेत. त्यांची आज पुढची दिशा काय आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
आम्ही आता सध्या सांगलीमध्ये आहोत. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना आम्ही सातत्यपूर्वक विनंती करत आहोत की मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण अंतर्गत महाराष्ट्रामधील जे मुलं कामावरती आहेत त्या मुलांना निवडणुकीपूर्वी जे अभिवचन दिलं होतं की ह्या मुलांना आहे त्या ठिकाणीच आम्ही काम उपलब्ध करून देणार, त्यांना रोजगार उपलब्ध करून देणार, अशा पद्धतीची भूमिका दिली होती. पण आज जर बघितलं तर बारा तारखेला आपण सांगलीमध्ये एक भव्य मेळावा घेतला होता आणि त्यावेळेस आपण सांगितलं होतं की वीस तारखेपर्यंत आम्हाला मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील त्यांनी विचारविनिमयासाठी बैठकीसाठी बोलवावं, पण त्या पद्धतीची कुठलीही हालचाल प्रकाश प्रशासकाची दिसत नाही आहे. त्यामुळं आम्ही पुन्हा एक वेळ सर्व मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षणचे सांगली जिल्ह्यातलेच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने इथून पुढं आंदोलन त्या ठिकाणी करण्याचा आम्ही एक निर्धार या ठिकाणी करतोय, जेणेकरून सरकारला जिवंत ठेवून मारण्याचा विचार या ठिकाणी दिसतोय. जर एकीकडे जर बघितलं तर आम्हाला सांगितलं की त्या ठिकाणी आज विचारविनिमय बैठक होईल किंवा काहीतरी निर्णय लागेल. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे, हा प्रश्न एकट्याचा नाही आहे, पूर्ण महाराष्ट्रातील एकशे एक लाख वीस हजार विद्यार्थी या ठिकाणी काम करतात असे जे आहेत, जे मुलांच्याकडे जर बघितलं तर त्यांचा उत्साह बघितला तर कुठेतरी आपल्याला अर्धी भाकर त्या ठिकाणी मिळते. काही मुलं वीस हजार रुपयेवरती कामाला होते, त्या लोकांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणच्या माध्यमातून जेव्हा काम मिळालं त्यावेळेस ते मुलं ते काम सोडून पुन्हा त्या ठिकाणी मुख्यमंत्री सहा हजारवरती, सात हजारवरती, आठ हजारवरती ते मुलं काम कामासाठी आज बाहेर रस्त्यावर उतरले. पण आज सहा महिन्यानंतर त्या मुलाची जर परिस्थिती बघितली, पुन्हा तो मुलगा घरामध्ये बसणार, त्या मुलाचं लगीन ठरलेलं लगीन मोडून जाणार, त्या विचाराने काही मुलांचे ॲक्सिडेंट झालेले आहेत, काही मुलं मृत्युमुखी पडलेले आहेत. म्हणजे अशा या गंभीर परिस्थितीवरती माझी प्रशासकांना विनंती आहे की ह्या गोष्टीला तुम्ही सा-, असं साधं समजू नका. हा फक्त उद्रेक जर ह्याचा निर्माण जर झाला तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये कलेक्टर ऑफिसला देखील निवेदन मोर्चे त्या ठिकाणी इथून पुढच्या कालावधीमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या त्याचं आम्ही आयोजनचं नियोजन करतोय. पूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या विषयावरती एक वाचा फोडण्यासाठी, आमची व्यथा सरकार दरबार पोहोचण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलनाचा विचार आता इथून पुढच्या कालावधीमध्ये देतोय. फक्त एवढंच नव्हे की सहा महिन्यानंतर हे मुलं त्या ठिकाणी लागणार आहेत, सहा हजारावरती काम करतात, फक्त सहा हजारावरती, सात हजारावरती, दहा हजारामध्ये आतला खेळ आहे. आम्हाला पगार वाढवू नको आहे, आम्हाला पगार वाढवू नको आहे, आम्हाला आहे त्या स्थितीमध्ये, आहे त्या परिस्थितीमध्ये फक्त मुदत वाढ द्या की जेणेकरून आमच्या भविष्यामध्ये काहीतरी चांगलं घडेल. आणि ही अपेक्षा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजित प-, अजितदादा पवार साहेब यांच्याकडे माझी विनंती आहे की ह्याच्यापूर्वी देखील दोन तीन आंदोलन करून झाली, पण प्रशासकाच्या माध्यमातून कुठल्याही पद्धतीची दखल इथे घेतलेली दिसत नाही. म्हणून आज आम्ही ह्या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगतो की उद्यापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी स्वतः देखील जे प्रत्येक जिल्ह्याचा दौरा करणार आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन कलेक्टर साहेबांना देखील निवेदन देऊन त्या तालुक्याचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी देखील आमची व्यथा माझी विनंती आहे त्या तालुक्यामधील देखील त्या ठिकाणचे जे मंडळी आहेत त्यांनी देखील त्या त्या ठिकाणी मंत्री महोदयामध्ये लक्षवेधीमध्ये देखील त्यांनी ते मुद्दा मांडला पाहिजे की माझ्या तालुक्यामध्ये एवढ्या संख्येने मुलं त्या ठिकाणी काम करतात, त्यांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. यासाठी या एवढ्या एका गोष्टीसाठी प्रत्येक माणसाने त्या ठिकाणी सकारात्मक दृष्टीतून प्रयत्न करणं गरजेचं आहे. मी आत्ताच दोन मिनिटापूर्वी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची हे ऐकले, क्लिप ऐकले, त्यामध्ये त्यांनी स्वतः म्हणलेलं आहे की ते सकारात्मक आहेत, पॉझिटिव्हमध्ये आहेत, पण जेवढं पॉझिटिव्ह आहेत तर तेवढं ते आम्हाला लेखीमध्ये मिळावं हीच माप आमची माफक अपेक्षा आहे.
निवडणुकापूर्वी प्रशिक्षणार्थींना जे अभिवाचन दिलेलं होतं ते अभिवादन पूर्ण करावं, नाहीतर जन आंदोलन उभं करणार असल्याचं हबब तुकाराम बाबा महाराज यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामन सुजितसह संजय देसाई, लोकशाही मराठी, सांगली.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.